नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून एक छान असा ब्रेकफास्ट बनवणार आहोत. तुम्ही याला ब्रेकफास्ट म्हणू शकता किंवा मधल्या वेळेस जी छोटी भूक लागते त्यावेळेस खाण्यासाठी हा बनवू शकता किंवा साईड डिश म्हणून पण हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला या रेसिपीसाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या, अद्रकचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि 9-10 लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकलेल्या आहे. आता हे आपल्याला पाणी न टाकता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी मिक्सरला याचं जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ मी इथे टाकून घेणार आहे. त्याचबरोबर एक छोटी वाटी तांदळाचे पीठ आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. आता यामध्ये आपण जो मिरचीचा ठेचा बनवलेला आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता यामध्ये आणखी काही मसाले ॲड करूया. त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि एक छोटा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे, एक छोटा चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि एक छोटा चमचा गरम मसाला याच्यामध्ये मी टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे मी एक चमचा ओवा घेतलेला आहे. तो ओवा आपल्याला हातावर असा क्रश करून घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये मी एक चमचा तीळ घेतलेली आहे, ती पण आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. कोथिंबीर आपल्याला याच्यात भरपूर टाकायची आहे. मी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकलेली आहे. आता हे सर्व आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व पदार्थ एकमेकात मिक्स झाले पाहिजे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी टाकायचे आहे. पाणी थोडे थोडे टाकायचे आहे. आपल्याला याचं घट्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून असं घट्टसर बनवून घेऊया. तर हे बघा, इथे मी याचं असं घट्टसर बॅटर बनवून घेतलेलं आहे. जसं आपण आळूच्या पानांना लावतो तसं त्या प्रकारे बनवून घ्यायचं आहे.
इथे मी एक जाळी घेतलेली आहे आणि या जाळीला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. आता मी इथे शिल्लक राहिलेल्या 4 चपात्या घेतलेल्या आहे. ह्या रात्रीच्या चपात्या आहेत. आता यातली एक चपाती आपल्याला पोळपाटवर अशी ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित आणि आपण जे बॅटर बनवलेलं आहे बेसन पिठाचं ते चांगलं असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि या चपातीवर व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. जसं आपण आळूच्या पानांना बेसन पीठ लावतो त्या प्रकारे हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण चपातीला मी बेसन लावून घेतलेलं आहे, बेसनचं बॅटर. आता आपल्याला या चपातीचा असा रोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि जे काठ असतात शेवटचे त्याला चांगलं आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा रोल चांगला पॅक करून घ्यायचा आहे, नाहीतर नंतर हा रोल सुटू शकतो. अशा प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे. आता हा बनवलेला रोल आपण या चाळणीमध्ये असा ठेवून घेऊया. आता दुसऱ्या पण चपात्यांना आपण असंच हे बॅटर लावून घेऊया बेसन पिठाचं. तर हे बघा, सर्व चपात्यांचे मी रोल बनवून घेतलेले आहे आणि गॅसवर मी कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी आपले गरम झालेले आहे. आता हे रोल आपल्याला याच्यामध्ये असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटे मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचे आहे. रोल मी इथे वाफवून घेतलेले आहे आणि थंड पण करून घेतलेले आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, मस्त आपले रोल उकडलेले आहेत. आता मी एक रोल पोळपाटवर घेतलेला आहे. आता ह्याचे आपल्याला एक एक इंचावरती असे काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे काप तुम्ही करून घेऊ शकता, छोटे मोठे. तर हे बघा, इथे सर्व रोल मी कट करून घेतलेले आहे. एक मी तुम्हाला जवळून दाखवते, मध्ये पण आपले हे मस्त शिजलेले आहेत. गॅसवर मी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. जास्त गरम असलं तर हे रोल असे कुरकुरीत होणार नाहीत, त्यामुळे मीडियमच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे सोडून घ्यायचे आहे ह्या वड्या.
आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे मस्त असे बदामी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, इथं एक साईडनी फ्राय झालेल्या आहे, आपण पलटी करून घेतलेल्या आहेत. तर ह्या चपातीच्या वड्या इथं मस्त फ्राय झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. हे मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या आहे आणि 2 मिनटं याच्यामध्येच ठेवायच्या आहे, म्हणजे याच्यातलं जे एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल. आता बाकीच्या वड्या पण आपण अशाच फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही आवाज ऐकला, आपल्या वड्या किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत त्या, आणि रंग पण बघा किती छान आलेला आहे. एक वडी मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते. हे बघा किती छान क्रिस्पी झालेली आहे. तर फ्रेंड्स, ह्या वड्या तुम्ही साईड डिश म्हणून बनवू शकता किंवा मुलांना मधल्या वेळेस जी छोटी भूक लागते अशा वेळेस मुलं बाहेरून वेफर्स, कुरकुरे वगैरे आणून खातात, त्यावेळेस तुम्ही ह्या त्यांना बनवून देऊ शकता. खूप छान लागतात ह्या वड्या. तर आजची ही शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून बनवलेल्या वड्या ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.